हा एक रेकॉर्ड आहे. कुठलाही मनुष्य नऊशे एकोणसत्तर वर्षापर्यंत कोणीही जगला नाहीये, पण देवाने त्याला नऊशे नऊशे एकोणसत्तर वर्षापर्यंत जिवंत ठेवले. का ठेवले ते पण आपण बघणार आहोत. Methuselahचा मुलगा कोण होता? लॅमेक. आणि लॅमेकचा मुलगा कोण होता? नोहा. आणि तुम्हाला माहिती आहे की नोहाच्या द्वारे देवाने किती मोठं कार्य केलं. म्हणजे तुम्ही फॅमिली बघा, हनोक, त्याचा मुलगा Methuselah, त्याचा मुलगा लॅमेक आणि त्याचा मुलगा नोहा. नोहाचा अर्थ काय होतो? नोहाचा अर्थ होतो विश्रांती. आपण वाचूया. हनोक पासष्ट वर्षाचा झाल्यावर त्याला Methuselah झाला. Methuselah झाल्यावर हनोक तीनशे वर्ष देवाबरोबर चालला व त्याला आणखी मुलगे व मुली झाल्या. हनोकाचं एकूण आयुष्य तीनशे पासष्ट वर्षाचे झाले. हनोक देवाबरोबर चालला, त्यानंतर तो नव्हता, कारण देवाने त्याला नेले. हनोक.